मी तुमचा ताल मगाशी पावली खेळतानाच बघितला. चोपदार असावा लागतो. इकडं चोपदार आहे, मग ते तिकडं पगड्या घातलेले कोण आहेत नेमके? भालदार आहेत. त्या लातूरात सप्ताह असतो मोठा, चार पाचशे टाळकरी असतो, चार पाचशे टाळकरी. आमच्याकडे गगनगिरी महाराजांचा अधिक उत्सव, अधिक मासाच्या उत्सवात प्रमोदजी मोठा उत्सव होतो आणि किमान लाख दीड लाख लोक कीर्तनाला असतात तिथे. मग त्या गर्दीतनं सगळ्या महाराष्ट्रातलेच लोक आले असतात, जास्त करून मराठवाड्यातले लोक फेटेच घालतात, तुमच्यासारखे बोडखे नाही राहत, ते फेटेच घालतात. कीर्तनकाराचा बी फेटा असतो. मग एवढ्या गर्दीत कीर्तनकार कोण? ज्याच्या पुढे चोपदार आहे तो कीर्तनकार. गर्दीमध्ये मी घुसलो, चोपदाराला काही मेळच लागाना. चोपदाराचा फेटा हुकला, तो दुसऱ्याच फेट्याच्या माग गेला. आता करायचं काय? अरे बुवा, मला चोपदार शोधायची वेळ आली. मग मी चोपदाराला शोधत शोधत मी पकडला त्याला. अरे तू जर स्टेजवर गेला तर मी जाणार आहे, स्टेजवर बुवा जाणार कसं? विठोबर रखुमाई वाढायला लागला तिकडे. चोपदाराचं काम असतं बाजूला सरका, महाराज येत आहेत, बाजूला सरका, महाराज येत आहेत. तिथे मलाच कामाला लावलं चोपदारांनी, बाजूला सरका, चोपदार येत आहेत, बाजूला सरका, चोपदार येत आहेत. माझं बोलणं कळालं का नाही तुम्हाला? तुम्ही तिकडे दिसले नाही मला, डायरेक्ट इकडे दिसले म्हणून बोललो मी. इतकं गोड वातावरण आहे, खूप गोड, इतकं आगत स्वागत.